आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. अवैध धंदे चालकांमुळे गृहमंत्री फडणवीस आणि सरकारचे नाव बदनाम. मटका, जुगारसारखे अवैध धंदे बंद करा, कोणी आणि का केले मागणी? भाजप पदाधिकाऱ्यांनी भाजपाला दिला घरचा आहेर. कार्यकर्ते जागृत, मात्र आमदार नेते कधी होणार जागे? सर्वसामान्यांचा सवाल. भाजपाची प्रतिमा सुधारण्याची हीच वेळ. अवैध धंद्यांचा सुळसुळाट चालू असून सभ्य नागरिकांना याचा हकनाक त्रास होत आहे. शहरात मटका, जुगार, डान्सबार, अवैध दारू व गुटख्याची विक्रीसारखे सर्व अवैध धंदे सर्रासपणे चालू आहेत. जास्त पैसे मिळण्याच्या नादात अनेकजण मटक्याच्या आहारी गेलेत. शहरातील कानाकोपऱ्यापर्यंत मटका व जुगाराचे जाळे पसरले आहे. मटक्यामुळे युवकांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीत वाढ होत आहे. यामुळे जनता मात्र हैराण झाली आहे. याला शहर पोलीस आयुक्तालयातील वसुलदारांचा बॉसच खतपाणी घालत आहे. शहरात मटका, जुगार, डान्सबार, अवैध दारू व गुटखा विक्री अवैध धंदे चालविण्यासाठी वसुलदारांचा बॉस असणाऱ्या विशेष पोलिसास लाखोचा हप्ता द्यावा लागतो. सर्व धंद्यांना वसुलदारांचा बॉस परवानगी देतो व वसुलदारामार्फत अवैध धंद्याची साखळी चालवित आहे. वसुलदारांच्या अशा वागण्यामुळे सरकार व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, सोलापूर शहर जिल्ह्यातील भाजपा आमदार हे विनाकारण बदनाम होत आहेत. पोलिसांच्या हप्तेखोरीमुळे जनतेच्या मनात गृहमंत्री फडणवीस यांच्याविषयी रोष उत्पन्न होत आहे. त्यामुळे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापुरातील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करून त्यांच्यावर प्रचलित कायद्यान्वये तडीपार एम पी डी ए अंतर्गत कार्यवाही करावी, अन्यथा येत्या पंधरा दिवसात अवैध धंदे बंद झाले नाही तर भाजपा पक्षातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा भाजप शहर सरचिटणीस शेखर फंड यांनी दिला.
लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.